विजयराव सोळंके, आदरणीय कोमलताई तायडे, गजानन भाऊ काटे, मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडची सर्व टीम यांचं, या सर्व मान्यवरांचं आहेत. त्यासोबतच उपस्थित सर्व शिव
संतोष भाऊ देवरे महोत्सवामध्ये स्वागत आहे.
पाटील साहेबांनी दिला, त्यांच्या कार्याला प्रेरणा म्हणून सचिन भाऊ वेरुळकर आणि परिवाराकडून 11,001 रुपयांची देणगी शिवनिश्चल परिवार ट्रस्टसाठी प्रदान करण्यात येते. मी सचिन भाऊंना विनंती करतो की त्यांनी ही मदत आदरणीय यशवंतदादांकडे सुपूर्द करावी. आदरणीय
ते स्वतः येतात. करोनाच्या काळापासून असेल किंवा विविध सामाजिक क्षेत्रामध्ये यशवंतदादा अनाथ विद्यार्थ्यांसाठी कार्य करतात. त्या कार्याला एक छोटीशी मदत म्हणून 11,000 रुपयाची मदत या पती पत्नीकडून या ठिकाणी वेरुळकर परिवाराच्या वतीने दादांना देत आहेत.
आता मी आदरणीय दादांना विनंती करतो की त्यांनी माईकचा ताबा घ्यावा आणि शिवविचारांचा जागर या ठिकाणी करावा.
मॉनिटर चालू करा. दोघांचा आवाज नाही मॉनिटर. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आलं की समाधान वाटतं. समाधान एवढ्यासाठी वाटतं की व्याख्यानाच्या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये.